जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय.
हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आणि आता वाजले सकाळचे 11. तर माझं सगळं आवरलेलं आहे घरातलं आणि आम्ही गावाकडे चाललो आहे शिराळा. तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं मी की इथून आमचं गाव जवळच आहे 7-8 किलोमीटर. तर तिकडेच गावाकडे चाललो आहे. आणि गावाकडे जाण्याचं कारण म्हणजे sravan महिना लागला आहे आणि आमच्या गावात खूप प्राचीन महादेवाचं मंदिर आहे. तर तेच दर्शन घेण्यासाठी जायचं होतं मला. पण सोमवारी काही साहेबांना सुट्टी नसती, तर म्हटलं आपण आत्ताच जाऊन यावा, आज सुट्टी आहे त्यांना, तर मग त्यासाठी आम्ही चाललो आहे. आणि इथे ना रोडला थोडंसं काम पण चालू होतं, म्हणजे डांबर वगैरे टाकतात. काम तर पहिल्यांदाच झालेलं आहे, थोडंसं डांबर वगैरे टाकायचं काम चालू आहे. तर चला मग तुम्हाला पण घेऊन जाते आमच्या महादेवाच्या मंदिरात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला मग मी घरी गेल्यावर बोलते तुमच्याशी आता. तर घरी गेल्याच्या नंतर मग थोडंसं काम राहिलं होतं ते केलं आणि स्वयंपाक पण राहिला होता, स्वयंपाक पण केला. आणि नंतर मग जेवायचं होतं, तर म्हटलं चला आपण आधी ना मंदिरात जाऊन येऊ. तर मग आता आम्ही मंदिरात आलो आहे आणि खूप जुनं मंदिर आहे आमच्या तिथलं हे महादेवाचं. तर इथे नंदीचं दर्शन घेत होतो.
मांडी माळा विषेकंठी काळा नेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती वाळू भावारती वाळू, तुझ कर्पूर गौरा जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्ध्यांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उदळा कनिश कंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा विल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती वाळू भावारती वाळू, तुझ कर्पूर गौरा जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळीत उठले, ते तो आशूरपण प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती वाळू भावारती वाळू, तुझे कर्पूर गौरा जय देव जय. व्याघ्रांबरपणे वरून सुंदर मजनारी, पंचानन मनमोहन चतुर्चित्कारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघु टिळक रामदासांतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती वाळू भावारती वाळू, तुझ कर्पूर गौरा जय देव जय. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजेंद्रम, ओम भवानी चैतन्य. घाली लोटांगण वंदिन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन मने ना तुम्ही.
मंदिरात आहे ना अशी ओमची धून लावलेली आहे, तर ती पण ऐकायला खूप अशी छान वाटते. आणि महादेवाच्या पिंडीजवळ गेलं की अक्षरशः अंगावर शहारे येतात. तर असं आमचं महादेवाचं मंदिर आहे आणि मंदिरात आलं की एकदम असं प्रसन्न वाटतं, मन फ्रेश होतं. तर तुमच्यासोबत पण मी शेअर केलं. आणि म्हणजे आतमधलं ते लावलेलं असतं, कारण कुत्रं वगैरे जातात. पण मी त्या ताईंकडून आहे ना चावी घेतली होती. म्हटलं नाही मला ना जायचं आहे आतमध्ये मंदिरात, तर प्लीज मला चावी द्या. तर दिली त्यांनी चावी आणि मग आतमध्ये जाऊन मस्त दर्शन घेता आलं. तर हा मंदिराच्या वरून नदीचा व्ह्यू दिसतोय पूर्ण. खूप भारी वाटतं गावाकडं, मस्त फ्रेश वाटतं. गावाचं वातावरण, मोकळ्या वातावरणात अगदी छान वाटतं.
तसं बंधारा पण बांधलेला आहे नदीवरच. तर प्लीज मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कसं वाटलं आमच्या गावचं मंदिर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मग इथून घरी गेल्याच्यानंतर जेवणं वगैरे केले आणि मग मी रानात पण जायचं होतं आम्हाला. मग थोडेसे भांडे होते ते पण घासले, जेवणं वगैरे केले आणि मग त्याच्यानंतर आम्ही रानात गेलो. रानातून आल्याच्यानंतर मग इकडं मिरजगावला आलो, कारण मुलं पण शाळेत गेलेले होते आणि त्यांना पण म्हणजे घेऊन शाश्वतीला पण घ्यायला जायचं होतं शाळेत, त्यामुळे. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बाय.